जय महाराष्ट्र. पाटण तालुका शालेय शासकीय कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीस आणि या स्पर्धेचा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा या ठिकाणी B D C college Patan या ठिकाणी संपन्न होतोय. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते भारत देशाला ज्यांनी ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक क्रीडा प्रकारात पहिलं ऑलिम्पिकचं मेडल मिळवून दिलं ते स्वर्गीय पैलवान खाशाबा जाधव यांच्या प्रतिमेचं पूजन करून आजच्या या कुस्ती स्पर्धेचा भव्य दिव्य देखना उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न व्हायला लागलेला आहे. शरण शरण हनुमंता तुझ आलो रामदूता, काय भक्ती त्याच्या वाटा मज दावाव्या सोबता. शूर आणि धीर तू स्वामीची तू सादर, तुका म्हणे रुद्रा अंजनीच्या कुमारा. सर्व मान्यवरांच्या हस्ते आजच्या या कुस्ती स्पर्धेचा देखना उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
आयोजित केलेले आहे. एक थोडासाच भाग, कारण स्पर्धेला वेळ खूप जास्त. तर कुस्ती हा खेळ शूरांचा आणि वीरांचा खेळ मानला जातो. त्यात कुस्तीसाठी किती आपल्या अंगामध्ये गुण वैशिष्ट्य असावी लागतात आपल्याला डांगे सरांनी आताच सांगितलेलं आहे. कुस्तीला आपल्या संस्कृतीमध्ये फार महत्त्व आहे. अगदी परंपरेपासून आपण कुस्ती खेळत आलेलो आहे. अगदी मातीचा आणि कुस्तीचा फार जवळचा संबंध आहे. सुरुवातीला आपण कुस्ती मातीत खेळत होतो, त्यानंतर आता मॅटवरती आपण कुस्ती खेळू लागलेलो आहे. तसं कुस्तीच्या बाबतीत जर आपल्याला एखादं नाव घ्यायचं झालं तर खाशाबा जाधव, आपले ऑलिम्पिक वीर, की ज्यांच्यामुळे, ज्यांची प्रेरणा घेऊन आपण आज या ठिकाणी कुस्ती हा खेळ खेळत आहे. तसं पाहायला गेलं तर ही कुस्ती जिवंत ठेवण्यासाठी जे आपल्या पाटण तालुक्यातील जे वस्ताद मंडळी आहेत किंवा प्रत्येक शाळेवरती जे प्रशिक्षक म्हणून काम करणार आहेत त्यांचे मी विशेष आभार मानतो, धन्यवाद देतो त्यांना. कारण त्यांच्या सहकार्यातून, त्यांच्या प्रेरणेतून, त्यांच्या मार्गदर्शनातून आजपर्यंत ही कुस्ती आपल्याला अखंड ठेवण्याचं काम त्यांनी चालू केलेलं आहे. या निमित्तानं मला फक्त एवढंच सांगायचं आहे की हा खेळ आहे, कुस्ती हा खेळ आहे आणि कुस्ती म्हटलं की तर जरा जास्त त्यामध्ये आपल्याला वादविवाद आलेले आपल्याला पाहायला मिळतात. परंतु आपण तसं न खेळता खेळा खेळाडू वृत्तीने खेळून जय पराजय कोणतीही गोष्ट आपण पचवून त्यामध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न करूया. सर्व वस्ताद मंडळी आणि सर्व खेळाडूंना मी फक्त एवढीच विनंती करतो, हा एक खेळ म्हणून आपण खेळ खेळूया. कोणतीही ईर्ष्या, कुस्ती म्हणलं की ईर्ष्या आली, ईर्ष्या नाही असं मी म्हणत नाही, परंतु जय पराजयाची ईर्ष्या न ठेवता आपला खेळ म्हणून चांगल्या पद्धतीने आपण सर्वजण दाखवाल अशी अपेक्षा ठेवतो आणि माझ्या या ठिकाणी थोडक्यात प्रस्ताविक संपवतो. या ठिकाणी आपल्या या कुस्ती स्पर्धेसाठी आम्हाला जे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत ते आमचे मार्गदर्शक व संस्थेचे संचालक सन्माननीय संजूदादा चव्हाण आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचं गुच्छ देऊन या ठिकाणी मी स्वागत करत आहे. पाटील सर, पाटील सरांनी त्यांना गुच्छ देऊ अशी त्यांना विनंती करतो.
सर.
तसेच या ठिकाणी माननीय दिनकरराव धामणकर, पाटण तालुका कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मी गुच्छ देऊन सर्वांना विनंती विनंती करतो गुच्छ देऊन स्वागत करावे. तसेच सन्माननीय गणपतराव साळुंके अण्णा, उपाध्यक्ष पाटण तालुका कुस्तीगीर संघटना हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी गुच्छ देऊन मी स्वागत करावं सरांना अशी विनंती करतो. तसेच या ठिकाणी रघुनाथ पवार हेही उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत करावं. तसेच नारायण दिघे यांचंही या ठिकाणी स्वागत करावं सरांनी अशी मी त्यांना विनंती करतो. नारायण जाधव, इंद्रजित पंचवे हे तसेच वस्ताद विजय गाडगे यांचंही या ठिकाणी महेश पवार वस्ताद हे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सरांना विनंती करतो त्यांचं आपण स्वागत करावं. कृपया नाव घेतल्यानंतर पटकन पुढे या. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक कोडमल सर हे या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच श्री शंकर संकपाळ यांचंही या ठिकाणी दादांच्या हस्ते स्वागत होत आहे. ठिकाणी स्वागत होत आहे. जाधव सर, सचिव पाटण तालुका क्रीडा संघटना. तसेच पाटील यांचंही स्वागत होत आहे. होत आहे. सहसमन्वय.
तसेच माळी सर, क्रीडा शिक्षक माने देशमुख. तसेच श्री पाटील सर, राष्ट्रीय खेळाडू सावित्री सर. संजीव दादांना मी विनंती करतो. तसेच श्री संजय पाटील जाफर यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. तसेच श्री प्रशांत गुरव, प्रशांत गुरव सर, प्रशांत गुरव यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. आकाश आकाश सर यांचं आकाश आकाश आजची ही स्पर्धा उत्कृष्टपणे पार पाडण्यासाठी या ठिकाणी आपल्या विनंतीला मान देऊन श्री माननीय प्राध्यापक सुनील लोखंडे सर लोखंडे सर पंच महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ यांना यांचं मी संजूदादांना विनंती करतो की तसेच माननीय प्राध्यापक रमेश थोरात सर, अध्यक्ष क्रीडा क्रीडालक्ष महाराष्ट्र व पंच महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर सिंग संघ यांचं या ठिकाणी दादांना विनंती करतो की आपण स्वागत करावं.
दादा.
थोरात सर.
फोटोला.
तसेच श्री ढमाळ सर यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. माळी सर, तालुका क्रीडा संघटक माळी सर, सुधीर माळी, सुनील माळी.